जनसेवेचे व्रत घेऊन अनेक डॉक्टर्स देशभरात काम करत आहे. कोविड एकोणावीसच्या काळात डॉक्टरांची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी आरोग्य क्षेत्रात भरीव योगदान देण्याचा मानस ठेवून नाशिक रोड जेल रोड येथील नारायण बापू नगर येथे सेवाप्राय बहुउद्देशीय सामाजिक संस्था नाशिक यांच्या वतीने धर्मार्थ दवाखान्याचे उद्घाटन केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. तसेच छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार व पूजन केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर विविध मान्यवरांनी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचा पुष्पहार घालून सत्कार व स्वागत केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष पंकज कुलकर्णी यांनी केले. यावेळी व्यासपीठावर आरपीआयचे जिल्हा अध्यक्ष व कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रकाश लोंढे, नगरसेवक दिनकर आढाव, प्रशांत दिवे, नगरसेविका मंगला आढाव, आरपीआय शहर प्रमुख समीर शेख, रवी वाघमारे, शेखर भालेराव व मुंबई येथील काकासाहेब खंबाळकर, माजी नगरसेवक हरीश बडांगे, संजय भालेराव, ब्रह्मकुमारी शक्तिदिदी यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. अध्यक्ष पंकज कुलकर्णी यांनीही सुरू करण्यात आलेल्या धर्मार्थ दवाखाना संदर्भात अधिक माहिती दिली.
सेवाप्राय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा अध्यक्ष. आज दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी आम्ही सेवाप्राय संस्थेचा धर्मार्थ दवाखाना इथे सुरू करत आहोत. या दवाखान्याच्या उद्घाटनासाठी सन्माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री, हे इथे उपस्थित राहणार आहेत. थोड्याच वेळात हा कार्यक्रम इथे संपन्न होईल. सेवाप्राय संस्थेचे जे सर्व सदस्य आहेत, या सर्व सदस्यांची सेवावृत्ती गेल्या आम्ही तीन चार वर्षाच्या कालावधीत आमच्या आमच्यात आपापसात ज्या काही चर्चा झाल्या त्यातनं आमच्यातनं सगळ्यांचे काही आउटपुट्स आम्ही दिले, काही फीडबॅक आम्ही दिले की सर्वांना मेडिकल फॅसिलिटीज कशा प्रकारे आपल्याला पुरवता येतील या सर्व गोष्टींची चर्चा केली. आणि त्यानंतर आम्ही असं ठरवलं की आपल्या संस्थेचा एक आपण धर्मार्थ दवाखाना कुठेतरी सुरू केला पाहिजे, ज्याद्वारे सर्व लोकांना अत्यल्प दरात आपल्याला मेडिकल फॅसिलिटीज पुरवता येतील. आता हे सर्व करत असताना आम्ही इथे नारायण बापूनगर इंदिरा गांधी पुतळ्याच्या मागे दवाखान्याचं उद्घाटन करत आहोत. या ठिकाणी जनरल प्रॅक्टिससाठी एक ओपीडी असणार आहे, ज्यात जे आपले जनरल आजार आहेत त्यांसाठी एक ओपीडी असेल, त्यानंतर फिजिओथेरपी, त्यानंतर होमिओपॅथी, आयुर्वेदिक ट्रीटमेंट्स, एक ओपीडी आपली स्वतंत्र असेल जी स्पेशलिस्ट, जसं की डायबिटीससाठी स्पेशलिस्ट एक डॉक्टर्स येतील, डॉक्टर इथे सेवा देण्यासाठी येतील. त्यानंतर ओबेसिटी असेल किंवा इतर जे आजार असतील या आजारांवरती उपचार करण्यासाठी एक एक दिवस, एक एक वार त्यांच्यासाठी ठरवून दिला जाईल. त्या दिवशी एक एक जे स्पेशलिस्ट डॉक्टर असतील ते इथे उपस्थित राहतील आणि परिसरातील जे काही नागरिक आहेत त्यांना ज्या काही मेडिकल फॅसिलिटीज पुरवायच्या आहेत त्या त्यांच्या माध्यमातून पुरवता येतील.
कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनीही सेवाप्राय बहुउद्देशीय सामाजिक संस्था नाशिकच्या नूतन धर्मार्थ दवाखान्याच्या संचालक मंडळ यांना शुभेच्छा देऊन आपले मनोगत व्यक्त केले.
आज माझं भरून गेलं आहे मन, कारण माझ्या हस्ते हॉस्पिटलचं होत आहे उद्घाटन. उपचारासाठी इथे गोरगरीब अनेक येथील जन, उपचारासाठी इथे अनेक येथील जन, आता तो जवळ आलेला आहे क्षण. तर आज इथे सेवा प्राय बहुउद्देशीय सामाजिक संस्था जी जनसामान्यांच्या कल्याणासाठी काम करते आहे, गोरगरिबांची सेवा करणं किंवा ज्यांना गरज आहे त्यांची सेवा करणं, अशा पद्धतीची भावना मनामध्ये ठेवून अनेक लोकांना जीवनामध्ये अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं. त्या अडचणी सोडवण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी आपल्या आयुष्याचा काही भाग आपण त्यांच्यासाठी खर्च करणं अत्यंत आवश्यक असतं. आणि त्याप्रमाणे आज इथे सेवाप्राय बहु बहुउद्देशीय सामाजिक संस्थेनं या ठिकाणी छोटंसं जे छोटं हॉस्पिटल आहे, या ठिकाणी फक्त अनेक डॉक्टरची टीम आहे, आपली संस्था आहे आणि या ठिकाणी फक्त ओपीडी असणार आहे, या ठिकाणी चेकअप होणार आहे आणि त्यांना कोणतं औषध घेतलं पाहिजे ही माहिती देण्यात येणार आहे. त्याचबरोबर ॲडमिट व्हायचं असेल तर कोणत्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचं ते त्यांना सांगण्यात येणार आहे. आणि त्यामुळं अनेक लोकांना जीवदान देण्याचं काम हे डॉक्टर करत असतात.
प्रथमतः या ठिकाणी खरं म्हणजे स्टेजवर आल्यानंतर दादाभाऊ निकम यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. दादाभाऊ निकम असताना आठवले साहेब राज्याचे कॅबिनेट मंत्री होते, समाज कल्याण मंत्री, आणि त्यांच्या हस्ते एका सम-, समाज मंदिराचं उद्घाटन त्या ठिकाणी करण्यात आलेलं होतं आणि त्या ठिकाणी थोडासा वादही झाला, परंतु साहेबांचं मी मनापासून ते ती आठवण मला आहे की साहेबांनी प्रथमतः स्टेजवर त्यांनी सांगितलं की वाद मिटल्याशिवाय मी स्टेजवर येणार नाही आणि उद्घाटन करणार नाही, अशा प्रकारचा एक सामाजिक सलोखा राखणारे आठवले साहेब आहे आणि म्हणून आजही त्यांच्या हाताने या ठिकाणी हॉस्पिटलचं उद्घाटन होत आहे. खरं म्हणजे कोरोना काळामध्ये आपण डॉक्टर म्हणजे देवदूत समजतो आणि म्हणून डॉक्टरांकडून चांगली अशी सेवा घडणं अत्यंत गरजेचं आहे आणि ही सेवा निश्चितच या सेवाप्राय संस्थेच्या माध्यमातून होती होईल असं वाटतं.
तसं हॉस्पिटल उद्घाटन होतं, आम्ही शुभेच्छा ह्या द्याव्यात की आपल्या हातून जे प्रामाणिक लोक येतील, जे गरजूवंत लोक येतील, कदाचित त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली असेल की नसेल मला माहित नाही. कुलकर्णी साहेब, आपण सेवाभावी आहात मला माहित आहे. वेळप्रसंगी आपण पैशाची काळजी करणार नाही हे आम्हाला माहिती आहे. आणि बरंचसं श्रेय कैलास होतंय. थोडंसं साहेब मी चिडलो यांच्यावर आल्या आल्या की परस्पर नाशिक जिल्ह्याची परंपरा उभ्या महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यात काय चालतं मला काही घेणं देणं नाही, पण नाशिक जिल्ह्यामध्ये रामदासजी आठवले साहेबांचा दौरा असेल तर आम्हाला विचाराशिवाय काही चालणार नाही. कारण एकशे चौवेचाळीसचा कलम होता. आपल्याशी बोलणं केलं आणि ठरलं की काय केलं पाहिजे म्हणून साहेब सेवाभावी संस्था आहे, आठ दहा महिन्याच्या कालावधी आपण नाशिकमध्ये प्रवेश केलेला नाही.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी संस्थेचे पदाधिकारी यांच्यासह डॉक्टर अजय तांबे, योगेश कांगुर्डे, संतोष निकम, अजित ढिकले, कमलेश घायळ, राजू जगताप, परशुराम दीक्षित, नितीन कुलकर्णी, हेमंत बसेल, संजय शेजवळ, सूरज कुमार आदींनी परिश्रम घेतले. तसेच कार्यक्रमासाठी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन वर्षा कुलकर्णी यांनी तर आभार ॲडव्होकेट मुक्त बेलकर यांनी केले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष भावसार, नाशिक रोड.